राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने व या धोरणाची 100% अंमलबजावणी करण्याच्या हेतूने केंद्र सरकारने PM_SHRI शाळा ही योजना सुरू केली. PM_SHRI या शाळेतील मुख्याध्यापक व सर्व शिक्षक यांचे सक्षमीकरण करण्यासाठी या प्रशिक्षण वर्गाचे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था संगमनेर यांच्या वतीने लोणी येथे आयोजन करण्यात आले. यावेळी डाएटचे अधिव्याख्याता कैलास सदगीर साहेब प्रशिक्षण समन्वयक व राज्य मार्गदर्शक म्हणून पूर्ण वेळ उपस्थित होते. 3 दिवसीय प्रशिक्षणाचे दोन टप्प्यात नियोजन करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा व राज्य अभ्यासक्रम आराखडा याबाबत मार्गदर्शन व चर्चा करण्यात आली. PM_SHRI शाळांसंदर्भात असलेले विविध शासन निर्णयांचे वाचन व त्या निर्णयांचे स्पष्टीकरण करत सविस्तर चर्चा करण्यात आली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या प्रातिनिधिक व प्रतिनिधित्व करणाऱ्या या शाळांच्या सर्वांगीण विकासासाठी मानसिक स्वास्थ्य, व्यावसायिक शिक्षण, डिजिटल शिक्षण, स्वच्छ व हरित संकल्पना याबाबत या ठिकाणी चर्चा करण्यात आली. PM_SHRI शाळा विकासासाठी शालेय नेतृत्व, नेतृत्वाची भूमिका व या नेतृत्वाचे कामकाज यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. गुणात्मक व धोरणात्मक पूर्ततेसाठी शाळा कृती आराखडा तयार करून त्याचे सादरीकरण करण्यात आले. PM_SHRI शाळांतील नवकल्पना व नाविन्यता दर्शविणाऱ्या घटकांवरही यावेळी चर्चा करण्यात आली. 21व्या शतकातील जीवन कौशल्य साध्य करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मूल्यांकन करण्यासाठी समग्र प्रगतीपत्रक अर्थात HPC याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. प्रशिक्षणातील प्रत्येक घटक समजून घेत असतानाच या प्रशिक्षणासाठी उपस्थित असलेल्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक व सहकारी शिक्षक यांनी प्रत्येक घटकाचे गटकार्य करत आपापसात चर्चा करत सदर घटकांचे सादरीकरण करून अतिशय उत्तम प्रतिसाद दिला. PM_SHRI शाळेच्या सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या शिक्षक सक्षमीकरणातील प्रशिक्षणात सर्व शिक्षकांनी कृतीयुक्त सहभाग घेतला. यावेळी टप्प्याटप्प्याने मोकळिकांचे आयोजनही करण्यात आले. यातून शिक्षकांचा उत्साह व मानसिक आरोग्य व अध्ययन निर्मिती ही कौशल्य साध्य करण्यात आली.
प्रत्येक घटकाच्या मार्गदर्शनानंतर आपापसातील चर्चा व घटकासंदर्भात मनोगते तसेच गटकार्य घेऊन संबंधित घटकाच्या दृढीकरणासाठी उपाययोजना करण्यात आल्या. PM Shri शाळांचे प्रमुख सहा स्तंभ व या PM_SHRI शाळा आकार घेत असताना या स्तंभांची महत्त्वाची भूमिका व त्यावर करावयाचे कार्य याबाबत सविस्तर माहिती देत प्रशिक्षणार्थींकडून गटकार्य व त्याचे सादरीकरण घेण्यात आले. संपूर्ण प्रशिक्षण वर्ग अगदी आनंदात, उत्साहात आणि सर्वांच्या सहकार्यात संपन्न झाला.